पुण्याला आमचा नवीन बिझनेस असणार आहे. आम्ही आप्पे सेंटर टाकणार आहे आणि तिथं कोमल तिचे स्पेशल आप्पे जे आहे ते बनवून विकणार आहे, कारण तिला चटणी जमते.
आणि मी गल्ल्यावर बसणार आहे, मी गल्ल्यावर बसणार आहे, गल्ल्यावर बसणार आहे.
हां, आणि आमची आई जी आहे हां गल्ल्यावर बसणार आहे पेमेंट घेण्यासाठी, हो की नाही?
हं. हा हो.
हम्म.
बोलत होती
अगं तिला थोडी संत्रीच्या तोंडाला लावली होती बाईची.
बाईच्या, तुला वाटते बा मग काही गोळाचं आणि याचं काय आहे?
अगं संत्री गोड होती पण ती.
ते बच्चे आहे ना.
हां, होतो थोडा त्रास, थोडा त्रास होणारच नाही का? हे तर पांगलेला खेळ. आता तुम्ही म्हणले की ओमदादा तू काय दाखवतो, तर हे जे आहे ते तुमच्या ओमदादाचं असं
त्याच्या नादात आपल्या जळाले ना.
दिखावा नाही आहे, जे आहे ते आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत एकदम व्यवस्थित आहात ना? तर तुमच्या माहितीसाठी आज माहिती आहे का, इकडे कोमल आहे, कोमल केसवरती बांधलेले, त्याला प्लीज कोणी कमेंट्स करू नका. तर इकडं नाही का आम्ही आज ढो काय कशा कोणत्या पिठापासून बापा कोमल दाखवायसारखं पण नाही झाले. तर आम्ही काय करतोय माहिती आहे का, आमचं जे आप्याचं पीठ बनवलेलं आहे ना त्याच्यापासून नाही का बनवायचा प्रयत्न करतोय डोसा. ते काय सक्सेस होईल का नाही माहिती नाही, कारण की ते व्यवस्थित होतच नाही आहे. हे बघा आप्पे तर व्यवस्थित झाले, पण हे याचंच जमत नाही आहे जरा. डोसा हे बंद कर एक मिनटं, याला काढून घेतो मी, परत करू आपण लागल्यास. हे बघा हे फिसकलंय काम आहे.
हो.
आता याच्यावर परत करायचं आहे, पण एकदा ट्राय करतो आम्ही परत, काय विषय काय नाही. एका ठिकाणी बघितलं होतं तसं करायचा प्रयत्न करतो. हे बघा <laughs> तुम्ही म्हणा की ओम दादा तू हे काय दाखवतोय, परी काय हे
काही करतात.
हे उलट आहे तिथे.
काय हे काय हे बनवलं काय पप्पाने?
उलट ते.
उलटत उलटतच नाही म्हणते ती.
उलटा.
पप्पाने काय बनवलंय?
हे डोसा पण द्या.
डोसा आहे.
डोसा का?
हा.
बरं कोमल, मला एक तुला विचारायचं आहे की हे माठ बदलण्यासाठी खूप सारे कॉमेंट्स आले, तुला काय वाटतंय?
बदलू नाही यावर्षी.
पप्पा मला द्या ना.
यावर्षी बदलायचं आहे, यावर्षी आमच्या घरी लग्न आहे नाही का?
पप्पा मला खायचं ना.
हे तर पांगलेला खेळ. आता तुम्ही म्हणले की ओमदादा तू काय दाखवतो, तर हे जे आहे ते तुमच्या ओमदादाचं असं
त्याच्या नादात आपल्या जळाले ना.
दिखावा नाही आहे, जे आहे ते आहे. तर हे काढायचा प्रयत्न करतोय मी. हे बघा हे काही निघत नाही आहे.
मम्मी अजून करायचं मम्मी मला खायचं ना.
मी डबल याच्यावर ट्राय करतो एकदा. आणि यूट्यूबला व्हिडिओ पण बघितलेत एक दोन, काय विषय काय नाही, जरा व्यवस्थित बनवायचा प्रयत्न तर करावाच लागणार आहे.
काय ना मग उलटत नाही.
आणि मला नाही वाटत की आप्याच्या पिठाचा डोसा होईल म्हणून, ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे सगळं पांगापांगीचाच कार्यक्रम चालू आहे. आणि आपल्या पिऊ आहे ना, पिऊचं अन्नप्राशन करायचं आहे, तर एक डेट फिक्स करायची आहे, तर लवकरच एक डेट आपण फिक्स करणार आहोत. आणि इकडे बघा ही परी आणि ही, चल तिला चटणी झाली असेल ते चल तिला खायला.
तुमच्या डोशामुळे चटणी राहिली ते आपले पहा किती जळाले.
हा ते साईडला ठेव, ते ते तवा साईडला ठेव, मी ट्राय करतो थोड्या वेळाने.
मिक्सर चालू.
मिक्सर चालू करतेस? कर बाबा. तर मिक्सर चालू करते म्हणून मला इकडे धाडले. आणि हा गहू आलाय बघा, दिसतोय का? सात ते आठ गोणे आलेले आहेत सुदर्शनच्या घरून. तुम्ही जो गहू बघितला होता तोच हा गहू आहे. फक्त विषय काय झाला होता ते सांगतोय. तर तो जो गहू पेरतो तो फक्त घरच्यांपुरतं पेरतो, म्हणजे आमचं झालं आहे, सुदर्शन झालं, सोनू झालं, तिची अक्का झाली म्हणजे मावशी झाली, यांच्या सगळ्यांसाठी पेरतो. बाकी विकण्यासाठी ते गहू पेरत नाही. आणि एखाद्या वर्षी जर पाणी कमी असलं तर तो गहू पण येत नाही, आम्हाला विकतचाच गहू खावा लागतो. पण एरवी आमच्या घरी येऊन जात असतो, त्यामुळे तो गहू आम्ही खात असतो. आता राहिले इथं आता आपले पंधरा वीस दिवस, वीस एक दिवस राहिलेत. मी तर एप्रिलमध्ये जायचं आहे विचार. तर दुकानाचा विषय राहिलेला आहे, दुकान आता एखाद्याला देऊन टाकायची आहे. तर या महिन्यामध्ये आहे गुढीपाडवा, आज आहे होळी, होळी आहे, तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या धुलिवंदन आहे आणि गुढीपाडवा झाला की गुढीपाडव्याला आपण पिऊचं आणि <clears throat> रितूचं बारसं करणार आहोत. आणि एप्रिलमध्ये लागलीच आपण उन्हाळ्यामध्ये जाणार आहोत, म्हणजे आपली अक्षय तृतीया जी आहे ती डायरेक्ट पुण्याला सेलिब्रेट होणार आहे. अक्षय तृतीयाच्या आधीच आम्ही आंबे खाल्लेत, कारण की आंबे मी विकत आणले होते, तर त्यामुळे म्हटलं चला रस खाऊ. तर कालच रस खाल्ला एकदम व्यवस्थित. काही काही लोक जे आहेत ते अक्षय तृतीयेच्या न-, न-, नंतर खातात, म्हणजे त्याच्या आधी आंब्याला हातसुद्धा लावत नाहीत, असतात काहींच्या घरी. तर इकडे कोमल चटणी बनवते, जी स्पेशल चटणी. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय स्पेशल, तर मला आवडते म्हणून ती माझ्यासाठी स्पेशल आहे. बापरे, ओके. काय खायचं तुला? काय खाल्ला का काय आप्पा? हं. आप्पा मस्त आहे. आई काय करायली? झोका दिली का? हा, आई तिकडे झोका देतीये पिऊला आणि रितूला. आणि ह्या इकडे आहे ते बघा, हिने चटणी केलेली आहे व्यवस्थित, एकदम छान अशी टेस्टी चटणी झालेली आहे. आता मी आप्पे वगैरे खाणार आहे. आणि आज आई होळीच्या दिवशी तू आई काय आहे तुझं, मला काही दिसं ना घरामध्ये.
पिऊला धोका देत होते.
नाही, घर जरा आता व्यवस्थित करा. आज होळी आहे, आपल्या इथं सण आहे.
हो करू.
आई मला खाऊ
दा अंगणामध्ये रांगोळी नाही आहे, सडा नाही आहे शिंपलेला.
हा साडा नाही,
आई मला खाऊ घाल ना.
हम्म पिवळा सडा
खाऊ घाल ना.
पिवळा
आहे का?
पिवळा टाकू देत ना तुम्ही, हात खराब होते तर.
साडा नाही टाकला.
काय काम आले बाबा यांची. परी रे का, कशामुळं
मला पाहिजे आपले.
तुला काय पाहिजे परी?
आप्पा
हे आप्पे खाती का तू? खाऊ घालू तुला? धर. भूक लागते बाबा सकाळ सकाळी, तुम्हाला काय सांगा. तशी भूत सगळ्या भूक <laughs> भूत नाही सॉरी भूक सगळ्यांना लेकरांना लागते. आमची पिऊ सुद्धा सकाळी चिव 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 करते तिलाही.
खोकला काऊन यायला भाऊ?
हा
खोकला.
मी काल संत्री खाऊ घातले, आहे का लक्षात?
हा आणि लस्सी पेले तुम्ही
लस्सी नाही.
नाही.
आणि आंब्याने येते का?
धर.
अगं आंब्याने खोकला येते.
हा नाही, ते खोकला आधीपासून येऊ राहिलाय.
धर. तोड. हम्म.
आज सकाळी लय खोकलत होती बा.
अगं तिला थोडी संत्रीच्या तोंडाला लावली होती बाईच्या.
बाईच्या तुला वाटते बा मग काही गोळाचं आणि याचं काय आहे?
अगं संत्री गोड होती पण ती.
ते बच्चे आहे ना.
हां, होतो थोडा त्रास, थोडा त्रास होणारच नाही का? पण सहा महिने झाली म्हटलं तर काहीतरी पाहिजे ना कोमल खायला थोडंफार, नाही का?
हम्म.
चटणी शिजायला किती वेळ आहे?
झाले हो.
अगं ही थोडी घट्ट कर ना कोमल.
घट्ट किती घट्ट आहे पाहते.
घट्ट नाही, पातळ कर ना याला थोडी.
करू पाणी टाकू का?
पातळ नाही चांगली होत, राहू दे.
हां थोडी बरं राहू दे मग, आई आरडन परत. या आप्पे खाण्यासाठी डाळीचे आप्पे. कोमलला मागच्या वेळेस नागिन झाली होती,
मम्मी आ आ आ.
त्यावेळेस तिला इडल्या वगैरे खाणं बंद केलं होतं, कारण की उडदाची डाळ जमत नसते. आहे ना कोमल?
हा पाणी
मम्मी
पांढरे असते. आ आ थांब.
देते देते त्या
तरी कोमलला काही दिवसांना खाल्लं होतं.
महिनाभरानं.
हां, ती कुठं सोडती होय. आप्पा सेंटर टाकू कोमल आपण, आप्पे सेंटर पुण्याला आम्ही टाकणार आहे आप्पे सेंटर.
हा टाक. हम्म, टाकून
काय
नक्की भेट द्या. आज या आपल्या
पुण्याला आमचा नवीन बिझनेस असणार आहे. आम्ही आप्पे सेंटर टाकणार आहे आणि तिथं कोमल तिचे स्पेशल आप्पे जे आहे ते बनवून विकणार आहे, कारण तिला चटणी जमते.
आणि मी गल्ल्यावर बसणार आहे, मी गल्ल्यावर बसणार आहे, गल्ल्यावर बसणार आहे.
हां, आणि आमची आई जी आहे हां गल्ल्यावर बसणार आहे पेमेंट घेण्यासाठी, हो की नाही?
हं. हा हो.
कितीला द्यासान एक प्लेट?
तीस रुपयाला.
किती आप्पे द्यात?
दहा.
दहा आप्पे पुरण का तुम्हाला तीस रुपयात?
मग
नाही पुरत आई, पाचच आप्पे द्यावं लागेल तेव्हा तुम्हाला जरा पैसे निघा, नाही तर तुम्ही म्हणसाल की साला हमने छत्तीस लाख का तो पैंतीस लाख का तो इन्वेस्ट किया है, छत्तीस लाख का घाटा कैसे हो गया, असा विचार करसान तुम्ही.
मग पाच देऊ मग.
तू विकशील का आप्पे?
नाही.
नाही विकशील? कोमल विकल बाबा.
त्याच्यातले अर्धे खाईन आम्ही.
<laughs> किती दिवस खासान? बोर होतो माणूस खाऊ खाऊ, रोजचं म्हटलं तर
हा दररोज नाही, दोन दिवस खाईल.
दोन दिवस तीन दिवस ठीक आहे.
पोळी भाजीचं कामच नाही तुला तो रामाचं परीचं.
का बरं?
आपल्याला आवडते ना, रोज खाते ती.
अगं ती दररोज थोडीच खाणार आहे. नाही नाही, रोज नाही खाऊ शकत एखादी गोष्ट म्हणून. खाऊ शकतो कोमल रोज? बोर होतो माणूस, म्हणजे बोर होऊन जातं. तर बघू एखादा बिझनेस आयडिया द्या आम्हाला. आम्ही तर आप्पे सेंटर टाकायचा विचार तर आहेच आमचा, नाही कोमल?
टाकू ना.
हम्म, छान असं मस्तपैकी. माझा डोसा पिचकलेला आहे, त्याला नाव नका ठेवू कोणी, ते चालूच राहतं व्हिडिओमध्ये.
डोसा नाही त्याचं आहे ना, जाड असं हे केलं असेल ना.
ते नाही, ते त्याला याला नाही का पहिले पाणी लावून नंतर तेल लावून ते पुसून घ्यावं लागतं आणि नंतर टाकलं, असं काहीतरी प्रोसेस आहे त्याची. तर ती मला काही जमलेली नाही आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे. काय करणार आता, चालून जातं, जाऊ द्या, असंच खाऊन घेतो आम्ही.
मला खाऊ
कसं असतं, जे आपल्याला जमत नाही ते करावं नाही, पण प्रयत्न क- नाही केले तर ते मनाला लागते ना गोष्ट. तर प्रयत्न करून पाहणं आपलं काम आहे.
आता का देऊ का आता चटणी?
हो द्या ना. चला या, मी आप्पे खातो आता. हे काढून टाकावं लागणार आहे. एवढं पीठ तर वायाच गेलं आहे. त्याचे दोन तीन आप्पे, तीन आप्पे झाले असतीचे.
हा हा
छान आहे का? हे बघा आप्पे झाले.
हा
या सगळ्यांना आमच्या घरी आप्पे खाण्यासाठी.
हा हा.
ए ए काय काय, चल सगळ्यांना म्हणा, तुमच्या सगळ्यांना
सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना होळीच्या
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभ शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi.
हा चला आता खाली उतरा आणि समोर जाऊन बसा आणि खा. चला हो मॅडम,
निर्मा
तर मग.
एक फोटो घेतो ना, थांबा ना तुमचा आप्पेसोबत. ओके चला, एक दोन मिनिटात भेटतो.